नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली 21 डिसेंबर प्रोममध्ये सावलीबद्दल तिलोत्तमा बोलते आणि भैरवीला कळून चुकतं की या घरामध्ये सावलीचं काय स्थान आहे. ती आता म्हणते, तिलोत्तमा, मी सावलीला भेटून येते. हा नाही म्हणजे कसं आहे ना, गावाकडे गेल्यानंतर तिचे आईवडील विचारतील, सावली कशी आहे, तुम्ही भेटलात का काय ना. इच्छा नसली तरी काही गोष्टी कराव्या लागतात. तिलोत्तमा म्हणते, हो हो भेट ना, त्या मुलीला भेटली काय नाही भेटली काय मला काय फरक पडणार आहे, जा तू भेट. भैरवी किचनमध्ये जाते. सावली विचारच करत असते. भैरवी आता सगळीकडे नजर टाकते तर तिला सावलीचा विठ्ठल किचनमध्ये दिसतो आणि पेटी त्याच्या खाली. भैरवी मनात म्हणते, म्हणजे हिची जागा इथे आहे तर, आणि प्रेमाने आवाज देते, सावली. आता सावलीच्या पायाखालची जमीनच सरकते. ती काय मागे बघत नाही. भैरवी म्हणते, काय घे तुझी अवस्था, तू इथे राहतेस, खरंच मला तुझ्याबद्दल खूप वाईट वाटतंय. पण अगं मला एवढं वाईट वाटतं तर तुझ्या घरच्यांना किती वाटणार, आणि मला त्यांना हे सांगावंच लागणार. थांब मी फोन करते आ. आता सावली जाते आणि हात जोडून म्हणते, भैरव माई, मी तुमच्यापुढे हात जोडते, त्यांना काहीच सांगू नका. भैरव म्हणते, असं म्हणतेस, बरं ठीक आहे, तुझी इच्छा आहे ना नाही सांगावं तर नाही सांगत. आता मी तुझं ऐकलं, तुला पण माझं ऐकावंच लागणार ना. सावली विचारते, काय ऐकू लागणार? ते म्हणते, बघ ताराला खूप कार्यक्रम येत आहेत आणि तुझ्यामुळे ते सगळे कॅन्सल होत आहेत, पण यापुढे एकही कार्यक्रम कॅन्सल नाही झाला पाहिजे. साऊ म्हणते, माई पण कसं करणार? भैरव म्हणते, ते तू बघायचं, त्याच्याशी माझं काही घेणं देणं नाही, चल इकडे. ती विठ्ठलासमोर जाते आणि हात पुढे करते आणि म्हणते, मला वचन दे, तू गाण्याच्या प्रत्येक कार्यक्रमाला हजर असणार. आता साऊ पण पुढे हात करते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.